आणि ते त्यावेळेलाही माझ्या लक्षात म्हणजे वेळच आली नाही, सरकारच पडलं ना गद्दारी करून यांनी.
उद्धवजी, तुम्ही जी आरची होळी करण्याचा आदेश दिल्यानंतर तुमच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांसोबत राज्यभरात अनेक ठिकाणी असं चित्र पाहायला मिळालं की मनसेचे कार्यकर्ते
विनंती करतो की आता ही जाग केवळ संकट आल्यानंतर उठून जागं व्हायचं आणि संकट दूर झाल्यानंतर आपण झोपायचं, आता झोपू नका. एकत्र आलो आहोत, एकत्रच पुढे जाऊ आणि ते एकत्र येऊ नये म्हणून हा जी आर त्यांनी मागे घेतलाय.
उद्धवजी, जसं मराठीच्या मुद्द्याला घेऊन तुम्ही
आजच्या कॅबिनेटमध्ये शिंदेबरोबर जे मंत्री आहेत ते देखील नाराज झाले होते, ते म्हणाले होते की जी आर मागे घ्यावा म्हणून.
का जी आर मागे घेतला म्हणून? <laughs> नाही, कारण ते लाचारच आहे, त्यांना त्यांच्या मालकांची गुलामगिरी करावी लागते. हे काय बाळासाहेबांचे विचार सांगतायत? उलट मी अजित पवारांना अजित पवारांचं कौतुक केलं मागाशी तुम्ही तिकडे विचारल्यानंतर ते बोलले तरी, पण हे मिंदे कुठे बोलले? मिंदे कुठे बोलले?
साहेब, पण
तुम्ही आजच्या तुम्ही आजच्या बैठकीमध्ये
काय
आजच्या राज ठाकरेंशी
तुम्ही आजच्या बैठक
एकाने आमचं बोलणं सुरू आहे, अगदी प्रत्यक्ष माझं त्याचं नसलं तरी आमचं सुरू आहे.
काय बोलणं झालंय का आपलं?
आणि म्हणून सांगतो की पाच तारखेला माझी तर इच्छा आहे की आज जे सहभागी अगदी मराठी भाषा समिती सुद्धा आहे, त्यांनी सुद्धा इतर सुद्धा पक्ष अगदी मनसेने सुद्धा एकत्रित कार्यक्रम आपला हा व्हायलाच पाहिजे पाच तारखेला, अशी माझी आग्रहाची विनंती आणि आम्ही तो कार्यक्रम
मराठीच्या मुद्द्याला जसे तुम्ही एकत्र आला, मनसे असेल किंवा आपला पक्ष असेल, जसा या मुद्द्याला घेऊन आला ना हा मुद्दा तडीस नेला, तसं पुढे देखील असं एकत्रित पाहायला मिळेल का?
तुम्ही आजच्या बैठकीमध्ये
राज्यभरातल्या जनतेला याची उत्सुकता.
खास करून निवडणुकांमध्ये.
मी परत परत सांगतो की एखादं संकट आल्यानंतर आपण एकत्र येण्यापेक्षा सं आपण एकत्र आलो तर संकट येणार नाही, ही माझी धारणा आहे.
तुम्ही आजच्या
ठीक आहे,
उद्धवजी, ठाकरे
बैठकीमध्ये
मुख्यमंत्री uddhav thackeray ने सर
brand एकत्र येईल, ठाकरे ब्रँड पाच तारखेला एकत्र येईल हे कुठेतरी त्यांना वाटलं असेल म्हणून हे मुख्य कारण आहे मागे.
हा
नक्कीच आहे ना. म्हणजे मी तुम्हाला परत एकदा मी सही करतो, पुनरुच्चार करतो की पहिलं त्यांचा हा अत्यंत कुटील डाव होता की मराठी अमराठी विभागणी करायची, मराठी माणसांमध्ये फूट पाडायची आणि आपली पोळी भाजायची. आता तो डाव अयशस्वी झाला. मग आता मराठी एकत्र येऊ नये म्हणून हा जी आर मागे घेतलाय, नाहीतर एवढा हट्ट करण्याची त्यांना गरजच नव्हती.
सर मुख्यमंत्री
तुम्ही आजच्या बैठकीमध्ये
उद्धवजी, आपण पाहिलं असेल तर हिंदू
देवेंद्र फडणवीस सर
मुख्यमंत्र्यांची
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ज्यावेळेस होते त्यावेळेस देखील असा छुपा अजेंडा हिंदीचा लादण्यात येत होता, पण बाळासाहेब ठाकरेंनी नेहमी तो हाणून पाडला. यावेळेस देखील आपण हाणून पाडला, तर तेव्हापासून सुरुवात ही आहे आणि खऱ्या अर्थाने आज यशस्वी आपल्याला मिळालंय काय?
बघा, मी तुम्हाला एक सांगतो की परत एकदा सांगतो, आमचा हिंदी भाषेला म्हणून विरोध नाही, परंतु आपल्या देशामध्ये भाषावर प्रांतरचना झाली. प्रत्येक प्रांताची एक भाषा आहे, त्या भाषाच्या किंवा प्रांताच्या अनुसार तिथली जी मातृभाषा आहे तिला सर्वोच्च मान हा त्या प्रांतात दिलाच पाहिजे. जसं हिंदी भाषिक प्रांतात हिंदीला दिला पाहिजे, गुजराती भाषिक प्रांतात गुजरातीला दिला पाहिजे, तसं मराठी महाराष्ट्रामध्ये मराठीला मिळालं पाहिजे. आणि इकडे तर अनेक अमराठी लोक वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या राहत आहेत. मात्र तुम्ही एवढं सगळं करताना मी पहिली परे प्रेस जेव्हा घेतली होती इकडे त्या समितीबरोबर, तेव्हा मी काय म्हटलं होतं की ह्या मराठी अमराठी जे एक चांगल्या गुण्यागोविंदाने नांदतायत त्याच्यामध्ये मुद्दामून विषाचा खडा हे टाकतायत आणि तो खडा टाकण्याचा प्रयत्न फसल्यानंतर आता मराठी माणूस एकत्र होऊ नये म्हणून हा दुसरा डाव टाकतायत. तर हे जे काय स्वयंघोषित अनाजी पंत आहेत त्यांना असं वाटतं की चाणक्यानंतर हेच, तर असं काही नाही आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.